तर आलाय हा बघा, आता निघूयात आपण गावाकडं. फ्रेश जिलेबी वगैरे पण बनतीये सगळं.
दोनशे रुपये मुंबईकर मंडळाकडून जांभळे साहेबांनी धरले.
तर कसं काय मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे आपल्या यात्रेचा दुसरा दिवस. तर आपण आज तिकडंच निघालो आहे. आज हजेरीचा कार्यक्रम असेल आणि आखाडा असेल कुस्त्यांचा, कुस्त्यांचे सामने, बस एवढंच आहे आज, बाकी दुसरं काही नाही आहे. तर आता आपण तिकडंच निघालो आहे. मग मित्र येतो गाडी घेऊन, तर मग आता आपण त्याच्या गाडीवर निघूयात आणि जाऊयात. तर आलाय हा बघा, आता निघूयात आपण गावाकडं. पण पोचला जुन्या गावात, हजेरीचा कार्यक्रम चालू आहे. वांदे बोले. तर हे पाहू शकता आपल्या गावची यात्रेमध्ये असे दागिने वगैरे आलेत. हे पहा खेळणे वगैरे, कॉस्मॅटिक सगळे साहित्य इथं पाहू शकता सगळं कसं काय. रामनवमी नंतर दसमीला आपली यात्रा असते आणि आज त्याचा दुसरा दिवस यात्रेचा. तर इथं बारुडाचा कार्यक्रम होता, बारुडाचा कार्यक्रम संपलाय. पहा इथं भरपूर असे खेळण्यांची दुकानं भरपूर आहेत. हे बघा, हे आपल्या आपल्याच गावचे पोरं आहे ते, घेणार ना वास का. तर हे पाय बेळे वगैरेचे दुकानं आलेत, वल्ली बेळ, सुकी बेळ. आणि इथं एका फ्रेश जिलेबी वगैरे पण बनतीये सगळं. तर बांगड्याचे वगैरे दुकान आहेत भरपूर सारे, असे बांगड्यांचे दुकान आहेत, आईस्क्रीम वगैरे. गर्दी खूप अशी गर्दी आहे इथं बाजारामध्ये. हे पहा लास्ट इथपर्यंत दुकान आहेत. इकडं आपलं मारुतीचं मंदिर आणि इकडं हे आपले स्मारक बांधलेले.
काय तिथं आवाज येत नव्हता, फोन केला होता.
शेवरे इकडे बघा शेवरेवड्याचे दुकानं, मिठाईचे दुकानं, स्वीट्स वगैरे खूप सारे आलेत, पाहू शकता. इथं खेळणी वगैरे भरपूर असे, गाड्या वगैरे. तर आता आपण बराच वेळ फिरत होतो, आता आपण जाऊयात आखाड्यामध्ये. आपला आखाडा चालू आहे यात्रेचा, सगळे कार्यक्रम संपलेत, हे पाहू शकता.
कोण कोरडा पडला द्यावर दोन तीन. तुला काय एवढं?
कुस्त्या वगैरे चालू आहेत.
शिंदोड एक ढाल दोनशे रुपये. मुंबईकर मंडळाकडून एक ढाल दोनशे रुपये.
याला तुमची याच्या अंगात नुसती त्यांच्या अंगात रग जास्त.
होते होते
बा डाव बघा.
तो शेंडीवाला भाऊ बघतो
शिंदोड एक ढाल चारशे रुपये.
तो प्रॉपर आहे. आता भाऊ चालला
एक ढाल चारशे रुपये मुंबईकर मंडळाकडून.
बाबा शेंडीवाला. अरे पडला ना आता किती पडतो.
सूर्यकांत लेंबे यांनी धरलेल्या पहिल्यांवरती एक ढाल चारशे रुपये मुंबईकर मंडळाकडून.
चालला चालला आता. तू काय दुबईला गाडी लावा गेलता काय?
शिंदोड एक ढाल पाचशे रुपये मुंबईकर मंडळाचे पाचशे रुपये. बा चालला पैलवान. एक ढाल पाचशे रुपये.
ए, काय काय तर आपण
शिंदोड एक बाटली दोनशे रुपये मुंबईकर मंडळाकडून. जांभळे साहेबांनी धरले बक्षीस.
पाचशे रुपये दिलेत.
बालचंद सरपंचांनी धरलेल्या पैलवानावरती शिंदोड मुंबईकर मंडळाचे शंभर एक हजार रुपये. शिंदोड एक हजार रुपये. ठरलेल्या कुस्त्या येऊ द्या, ठरलेल्या कुस्त्या आतमध्ये येऊ द्या.
नाही नाही रे अजून. नाही रे, नाही. एक बाजू एक कसं घेऊन आता आता घुसला. त्याला जाण. ए, तो दादा पहिलवान कुठे गेला रे? तो त्याच्यावर कोण आहे?
पहा अतिशय नामा.
तर आता आपल्या यात्रेचा कार्यक्रम संपला आहे. आपण आत्ता चालू आहे जस्ट घरी. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.